एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. जयंत पाटलांविरोधातील पक्षातील युवा आमदार एकवटले, थेट शरद पवारांकडे नाराजी बोलून दाखवणार, थोरले पवार भाकरी फिरवणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात वरिष्ठ नेते जयंत पाटील यांच्या भूमिकेविरोधात नाराजीचा सूर अधिकच तीव्र झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. पक्षातील अनेक युवा आमदार आणि कार्यकर्ते जयंत पाटील यांनी संघटनात्मक पातळीवर आपल्या जवळच्या लोकांना पदांवर नियुक्ती दिल्याचा आरोप करत त्यामुळे पक्षात अंतर्गत असंतोष निर्माण झाल्याचं समजत आहे. जयंत पाटील यांनी पक्षात संघटनात्मक फेरबदल करताना अनेक महत्त्वाची पदं आपल्या विश्वासू आणि निकटवर्तीय कार्यकर्त्यांना दिली आहेत. त्यामुळे पक्षातील इतर अनुभवी, कार्यक्षम, निष्ठावान लोकांना संधी मिळत नसल्याचं मत नाराज आमदारांनी व्यक्त केलं आहे. विशेषतः युवा आमदारांमध्ये ही नाराजी अधिक प्रकर्षाने जाणवते आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे नाराज आमदार आपली नाराजी थेट शरद पवार यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या तयारीत आहे. ही वाढती नाराजी लक्षात घेता नुकतीच शरद पवार यांच्या निवासस्थानी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार उपलब्ध होते. नाराजी दूर करण्यासाठी आणि पक्षातील गोंधळ मिटवण्यासाठी मार्ग शोधण्याचा प्रयत्न या बैठकीत करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.